नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माळशेज घाटातील रहस्यमय खून उलगडला, एनसीबीची चोख कामगिरी. ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एकदा उत्कृष्ट तपास कौशल्य दाखवत टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनोळखी वृद्धाच्या खुनाचे गूढ फक्त काही दिवसात उलगडून काढले. या प्रकरणात मयताची दुसरी पत्नी व सावत्र मुले असे तिघांना अटक करण्यात आली आहे. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी मौजे दिवाणपाडा, तालुका मुरबाड गावच्या हद्दीत उदाल डोह गावचे फाटापासून पुढे मोरोशी बाजूकडे अहिल्यानगर कल्याण राष्ट्रीय महामार्गाचे उजवे बाजूस रोडला लागून असलेल्या मातीच्या भरावाच्या उतारावर झाडाझुडपात कोणीतरी अज्ञात इसमाने अनोळखी इसम वय वयवर्ष अंदाजे साठ वर्ष याचा अज्ञात कारणावरून लालसर सफेद रंगाची पट्ट्यासारखी दोरीने गळा आवळून त्यास जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचा मृतदेह टाकून दिला होता. त्याबाबत फिर्यादी पोलीस हवालदार जगदीश नंदकुमार पथारे, नेमणूक टोकावदे पोलीस ठाणे यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून टोकावदे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून doctor D S Swami, police अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच अनमोल मित्तल, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याकामी गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे गुन्ह्याचा समांतर तपास करण्याकरिता संदीप गीते, कार्यकुशल वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी वेगवेगळी पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. तयार करण्यात आलेल्या पथकांनी आजूबाजूच्या परिसरातील सर्व सीसीटीव्हीच्या महाराष्ट्रात व इतरत्र दाखल मनुष्य मिसिंगच्या पडताळणी करण्यात आली. तसेच संशयित वाहनांची कसून तपासणी करण्यात आली, परंतु मयतबाबत कोणताही उपयुक्त माहिती प्राप्त होत नसल्याने मयताची ओळख पटवणे कठीण होते. गुन्ह्याचा कुठलाही धागा दोगा दोरा नसताना पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांचे पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा अनोळखी मृतदेह हा राजेश शांतीलाल ठक्कर उर्फ राजू चाचा उर्फ बक्कल, राहणार काटे मानिवली कल्याण यांचा असल्याचं निष्पन्न झालं. तदनंतर सर सदर मयत इसम याचा सावत्र मुलगा नामे नवीद लतीफ सय्यद, वय अठ्ठावीस, राहणार सुचित्रा अपार्टमेंट, सह्याद्री पार्क, टा काटे मानिवली कल्याण पूर्व यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याची आई व मयताची दुसरी पत्नी श्रीमती आशा लतीफ सय्यद, वय पंचावन्न, राहणार सुचित्रा अपार्टमेंट, सह्याद्री पार्क, काटे मानिवली कल्याण पूर्व तसेच भाऊ व मयताचा दुसरा सावत्र मुलगा नाझीम लतीफ सय्यद, वर्ष सव्वीस, राहणार सुचित्रा अपार्टमेंट, सह्याद्री पार्क, काटे मानिवली कल्याण पूर्व यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्या अनुषंगाने आरोपित श्रीमती आशा लतीफ सय्यद, वर्ष पंचावन्न, व आरोपित नाझीम लतीफ सय्यद वर्ष सव्वीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्याने वरील आरोपींना पुढील तपासकामी टोकावदे पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरचा गुन्हा डॉक्टर डी एस स्वामी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच अनमोल मित्तल अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, अनिल लाड उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग मुरबाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे कार्यकुशल वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, पोलीस उपनिरीक्षक श्री दीपेश किणी, पोलीस उपनिरीक्षक श्री भाऊसाहेब गायकवाड, साहेब फौजदार प्रकाश साईल, पोलीस हवालदार संतोष सुर्वे, हेमंत विभूते, सतीश कोळी, गोविंद कोळी, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके, महिला पोलीस शिपाई शीला साळवे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांच्या पथकाने उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास टोकावदे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजीव साखरे हे करीत आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.